नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज 5 जून आहे आणि येत्या 5 दिवसात म्हणजे 10 जूनला ही तारीख विशेष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जिची स्थापना शरद पवारांनी, त्यांचे आतले काय मतभेद होते, काँग्रेसबरोबर काय झालं, आपण सगळं बाजूला ठेवूयात. 10 जून 1999ला शरद पवारांनी ह्या पक्षाची स्थापना केली. 4च महिन्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह हे घेऊन या निवडणुका लढवलेल्या होत्या. आणि मग त्यांनी निकाल लागल्याच्या नंतर त्यांचे जे काही 7-8 खासदार निवडून आले होते आजच्यासारखेच, आणि 55-56 मला वाटतं काहीतरी आमदार होते. काँग्रेसबरोबर जायचं ठरवलं. ज्या काँग्रेसशी ते भांडले होते त्या काँग्रेसबरोबर ते गेले, सत्तेसाठी म्हणून गेले. ही गोष्ट आहे. म्हणजे 10 जून 1999ला स्थापन झालेला हा पक्ष आज आता येत्या 5 दिवसामध्ये ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन साजरा होणार आहे. आताचा जो विषय चर्चेला आहे की शरद पवार हे NDA मध्ये जाणार का आणि मुळात दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का? कोणालाही वाटेल की हे येणार किंवा नाही येणार अशा बाजूने ह्याची चर्चा होईल. मला तशी नाही चर्चा करायची ती. 10 जून हा अशा एका पक्षाचा वर्धापन दिन आहे की जो पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा असं आहे की जसं ते पाण्याशिवाय मासळी राहू शकत नाही, तसं हा पक्षच या पद्धतीने शरद पवारांनी स्थापन केलेला होता की तेव्हा केंद्रामध्ये भाजपचं सरकार होतं, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस भाजप सेना युतीचं सरकार होतं, नारायण राणे मुख्यमंत्री होते. दोन्ही ठिकाणी काँग्रेसचं भवितव्य काही भलं दिसत नव्हतं. काँग्रेसच्या हाती सत्ता येईल हे काही दिसत नव्हतं. काँग्रेसमधून बाहेर पडून किंवा त्यांना बाहेर काढलं ही चर्चा करत राहा तुम्ही, पण पवारांनी बाहेर पडून स्वतःला आजमावल्याच्या नंतर आपला परत त्यांचा जो काही सेक्युलर म्हणून घेण्याचा जो पिंड आहे ते उसळून वरती आलं आणि परत एकदा काँग्रेसचीच त्यांनी तडजोड करून घेतली, केवळ आणि केवळ सत्तेच्यासाठी म्हणून. 1999ला सत्तेसाठी म्हणून ह्या पक्षानं परत काँग्रेसशी युती केली. 2004ची निवडणूक काँग्रेसबरोबर लढवली होती, सगळ्यात जास्त आमदार निवडून आलेले होते, पण काँग्रेसवाले मुख्यमंत्री पद सोडायला तयार नाहीत. सोनिया गांधी, केंद्रामध्ये सोनिया गांधीचं सरकार आलेलं, त्या सरकारमध्ये शरद पवार कृषी मंत्री होते.
जो काही कमी कालावधी पवारांना सत्तेच्या बाहेर राहावं लागला, ती जी काही घालमेल झाली पवारांची. 1999ला राज्यातली तर सत्ता मिळाली, पण केंद्रामध्ये काही हाताला लागलेलं नव्हतं. वाजपेयी सरकारने तरी त्यांना डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन आणि त्याचा जो अध्यक्षपद दिलं होतं समितीचं, त्याला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा होता. तशाही अर्थाने थोडं काय मानता येईल अप्रत्यक्षरित्या का असं ना की सत्तेचे सावली पवार उपभोगत होते. 2004ला जास्त आमदार निवडून आल्यानंतर सुद्धा जेव्हा मुख्यमंत्रीपद मिळत नाही म्हणल्याच्या नंतर पवारांनी 2 मंत्रालय जास्तीचे मागून घेतले, तडजोड केली. तेव्हाही पवार असं नाही म्हणाले की मी आता 71 आमदार घेऊन बाकीच्यांबरोबर जातो आणि सत्ता स्थापन करतो, कारण की तेव्हा केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि पवारांची कुठल्याही सत्तेच्या विरोधात जायची कधीही हिंमत नाही झालेली. मी तुम्हाला 2014चं उदाहरण सांगतो. केंद्रामध्ये आता भाजपचं सरकार सत्तेवरती आलं होतं, भाजपला स्वतःचं बहुमत मिळालेलं होतं. महाराष्ट्रामध्ये चारी पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या. परत एकदा पवारांनी काँग्रेसला टांग मारली, कारण की काँग्रेसची सत्ता नव्हती केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर आपण ह्यांना टांग मारली तर त्यांचं काय व्हायचं ते नुकसान. आणि हा पवारांचा अंदाज बरोबर ठरला. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे 122 आमदार निवडून आले, शिवसेनेचे एकत्रित शिवसेनेचे 63 आले, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं दोघांचे पानदान वाजल्याच्या नंतर पवारांची पहिली प्रतिक्रिया काय होती निकाल लागायच्या आधीच? त्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देऊन टाकला, त्यांनी मागितलेला पण नव्हता. कारण केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि राज्यामध्ये तो सगळ्यात मोठा पक्ष, म्हणजे इतका मोठा होता की त्याच्याशिवाय सरकार स्थापन होणं जवळपास अशक्य होतं. आणि त्यावेळी परत एकदा पवारांची सत्ता लोलुपता किंवा सत्तेशिवाय राहू शकत नाही, ह्या 10 जूनला ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे त्याचं हे मूळ गुणसूत्र आहे. हा पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही. नंतर पुढे जे काही राजकारण झालं ते आपण ओळखतो, जाणतो. या सगळ्या काळात 2014 ते 2019 पवारांना केंद्रात आणि राज्यात सत्तेच्या शिवाय राहावं लागलं. पक्ष वाढण्याची शक्यता संपली म्हणून पवारांनी जे नंतरच्या काड्या केल्या, जे नंतर संजय राऊत सारख्यांच्या ह्याच्यातून समोर येत गेलं हळूहळू की प्रत्यक्षामध्ये भाजप आणि शिवसेनेची युती असली तरी काही कॅन्डिडेट, काही उमेदवार हे दगाफटका करून पाडले जातात किंवा प्रत्यक्ष पाडल्या गेले. आणि नंतर जी टांग दिली भाजपला शिवसेनेने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी म्हणून, ते प्रत्यक्षात फोन उचलला नाही ह्यांनीच, मुख्यमंत्री पद दिलं नाही, बंद खोलीत आश्वासन दिलं होतं, ही सगळी नाटकं होती. ह्याला पवारांनी सपोर्ट केला होता, कारण पवार सत्तेशिवाय राहू शकत नाहीत, पवारांचा पक्ष सत्तेशिवाय राहू शकत नाही. आता नेमकी हीच पवारांची बाब पवारांवरतीच उलटली.
इथे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, कोरोना आला, कोरोनाच्या काळामध्ये सरकारच पॅरलाइज झालं. मुख्यमंत्री तर हा वर्ल्ड बेस्ट CM घरबशा घरात बसून होता, तो तर आपल्याच पक्षाच्या मंत्र्याचे सुद्धा फोन उचलत नव्हता. पवारांचे आणि अशोक चव्हाणांचे तर फोन उचलण्याचा काही प्रश्नच नाही. आणि ह्या सगळ्याला कंटाळून केंद्रामध्ये ह्या काळामध्ये वाजपेयीचं मोदींचं सरकार दमदारपणे वाटचाल करत होतं. अजित पवारांना हाच आपल्याच काकाचा फॉर्म्युला जो त्यांनी 1999ला वापरला होता सत्तेसाठी, जो त्यांनी 2014ला वापरला होता सत्तेसाठी, जो त्यांनी 2019मध्ये वापरला होता सत्तेसाठी, म्हणून वाटेल त्या तडजोडी करण्याचा अजित पवारांना हा फॉर्म्युला आता लक्षात आला. म्हणून त्यांनी ते 84 दिवसाचं सरकार असो किंवा नंतर सगळेच्या सगळे आमदार बाहेर घेऊन पक्ष पळून नेणं असो, त्यांनीही परत पुन्हा सत्तेच्यासाठीच्याच ह्या हालचाली केल्या. आता जेव्हा सगळे चर्चा करतायत की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का, त्याला काहीच अर्थ नाही, कारण की ते सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. येतीलही ते सत्तेसाठी येतील. समजा आत्ता सध्या शरद पवारांकडे जेवढे आमदार आणि खासदार आहेत ते सगळे 10 जेमतेम आमदार आहेत, 9 खासदार आहेत, 8 खासदार आहेत. हे 18 लोक सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. त्याच्यामुळे केंद्रातलं एखादं मंत्रिपद आणि इथे काही जर सन्मानाची पदं, आपापल्या संस्थांना सरकारी अनुदान, सरकारी मंजुऱ्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, हे जर अडथळे दूर होणार असतील तर शरद पवारांबरोबरचे हे सगळे बसलेलेच आहेत. ज्या पक्षाचा आता 26वा वर्धापन दिन साजरा होतो आहे येत्या 5 दिवसामध्ये, तो पक्ष सत्तेशिवाय पूर्णपणे अपंग होऊन जातो, चालू शकत नाही. मग ह्याची प्रेरणा कुठली नेमकी? आणि जर ह्याची प्रेरणा फक्त सत्ताच असेल तर हा पक्ष 2 भागात विभागला काय आणि 3 भागात विभागला काय, सत्तेसाठी ते परत एकत्र येतील केव्हाही. आणि इतक्या कोलांटवड्या त्यांच्याकडे मारल्या गेलेल्या आहेत. प्रत्यक्ष या छत्रपती संभाजीनगरचं तुम्हाला मी उदाहरण सांगतो. शिक्षक मतदारसंघ, आपलं पदवीधर मतदारसंघाचे आमदार राहिलेले सतीश चव्हाण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवार गटामध्ये होते, निवडणूक लढवली, निवडणूक हारली आणि 15 दिवसामध्ये ते परत अजित पवार गटात वापस आले. हे जे सगळं हा जो DNA आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो गट कुठलाही असो, आज पवार गटामध्ये असो किंवा अजित पवार गटामध्ये असो, हे सगळे कार्यकर्ते सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. आणि ह्या पक्षाचा 26वा वर्धापन दिन आता 10 जूनला साजरा होतो आहे आणि ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हे कटू सत्य समोर आलेलं आहे की सत्ता असेल त्या ठिकाणी हे जाणार, सत्ता नसेल तर हे अस्वस्थ होतात. त्याच्यामुळे या 10 तारखेला हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे गट एकत्र आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका, पण त्याचं कारण सत्ता हे असेल. आपसाबद्दल काही फार जिव्हाळा उतू आलेला आहे म्हणून असेल असं नाही. सत्तेचं फेविकॉल असेल तर तिथं जाऊन हे चिटकायला तयार आहेत, अन्यथा नाही. बघूयात 10 जूनला काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.